एवढ्या पुस्तकांच्या गर्दीत एक वेगळा स्टॉल मला दिसलाय. बिसलरी बॉटल्सनी टाकाऊपासून टिकाऊ अशा अनो अनोख्या गोष्टी करायला सुरुवात केली. आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय सांगाल, टाकाऊपासून टिकाऊ बिसलरी बॉटल्स ज्या लोक फेकतात त्याचा तुम्ही वापर करताय, काय गोष्टी आहेत या?
सो ॲक्च्युली हा आमचा बिस्लरीचा सी एस आर इनिशिएटिव्ह आहे. बॉटल्स फॉर चेंज नावाने आम्ही हा प्रोजेक्ट रन करतो, ज्यामध्ये आम्ही प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंटबद्दल अवेअरनेस आणि प्लास्टिक रिसायकलिंगबद्दल लोकांना अ, माहिती देतो. ज्यामध्ये अ, आत्ता सध्या आम्ही पॅन इंडियामध्ये चव्वेचाळीस महानगरपालिकांसोबत काम करतो. त्यामध्ये आम्ही बल्क वेस्ट जनरेटर आहेत, तर त्यांना जाऊन अवेअरनेस करतो आणि तिथं जनरेट होणारं प्लास्टिक आहे ते कलेक्ट करतो. त्यामध्ये हाऊसिंग सोसायटीज आहेत, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहेत, हॉटेल रेस्टॉरंट आहेत, कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत. ह्या सर्व ठिकाणी जाऊन आपण कलेक्शन करून पुढे ते रिसायकलिंगला चॅनलाइज करतो. ज्यावेळेस आपण हे प्लास्टिक पुढे पाठवतो, त्यामध्ये ऑथराईज रिसायकलर असतात, Central Pollution Control Board, State Pollution Control Board, आणि मग त्यांच्याकडून ज्या प्लास्टिक पाठवल्यानंतर जे रिसायकलिंग होतं, तर ते काही प्रोडक्ट आहेत ते आपण इथं प्रमोट करतो. जसा हा माझा शर्ट आहे, रिसायकल प्लास्टिकपासून बनलेला आहे. तुम्ही या बाजूला पाहू शकता, रिसायकल प्लास्टिकचे बनवलेले टी शर्ट आहेत. अ, हा बेंच जो तुम्ही इथं दिसतोय तो हार्ड प्लास्टिकपासून बनवलेला आहे किंवा तुमच्या पाठीमागचं बुक शेल्फ आहे ते सुद्धा multilayer plastic M L P आहे, तर त्याच्यापासून हे बनवलेलं आहे.
ओके सर. सर, ह्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतील, आता अनेक आकर्षक गोष्टी इथे दिसत आहेत, पण ह्या अ, किती चार्जेस ह्याचे लागणार आहेत लोकांना?
ओके, तर आपण हे अ, कुठल्याही गोष्टीसाठी चार्जेस घेत नाही. हा सी एस आर इनिशिएटिव्ह आहे. सर्व आपल्या बिस्लरीच्या सी एस आर फंडामधून केलं जातं. पण ज- समजा एखादं एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहे किंवा एखादी हाऊसिंग सोसायटी आहे, तर रेग्युलर आपल्या प्लास्टिक कलेक्ट करत असतील तर वर्षभर आम्ही त्यांचं प्लास्टिक कलेक्शन मॉनिटर करतो. वर्षभरामध्ये किती प्लास्टिक त्यांनी जमा केलेले आहे, तर त्यांनी रेग्युलर करत असतील तर त्यांना ॲज अ रिवॉर्ड म्हणून आपण रिसायकल प्लास्टिक बेंच त्या शाळेमध्ये आपण अ, देतो.
थोडक्यात हे सगळं फ्री असणार आहे. काय सांगाल लोकांनी याच्यासाठी अप्लाय करायला?
येस, तर लोकांना अ, एकच विनंती आहे की जे आपण डेली लाईफमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण प्लास्टिक वापरत असतो, जर वापरलेलं प्लास्टिक आहे तर वापरल्यानंतर आपण जबाबदारपणे त्याला वेगळं करून ठेवणं गरजेचं आहे. आणि वेगळं करून ठेवल्यानंतर तुम्ही आम्हाला बॉटल्स फॉर चेंज हे आमची वेबसाईट आहे आणि मोबाईल ॲप्लिकेशनसुद्धा आहे, त्यावरून तुम्ही आम्हाला रीच आउट करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली आम्हाला कॉन्टॅक्ट करू सुद्धा आम्ही घरी येऊ आणि तुमचं प्लास्टिक कलेक्ट करून पुढे रिसायकलिंगसाठी पाठवू.
नक्कीच. तर हा टाकाऊपासून टिकाऊ असा सुरू झालेला प्रवास आहे. जर तुमच्या घरात सुद्धा प्लास्टिक भरपूर प्रमाणात होत असेल तर यांच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा आणि अशा छान छान वस्तू तुमच्याही घरी घेऊन जा.